अंजनडोह जवळ सध्याला ह्या पद्धतीने रोडवरती मुरूम भरून आणि इकडे पाणी मारून आणि पुढे GSB खडी म्हणजे GSB म्हणजे खडी टाकण्याचं काम सुरू झालेलं आहे. आपण पाहत आहोत की इथं ग्रेडर मशीनने लेवल करण्यात येत आहे, पण याच्यावर काही पाणी मारण्याचा पत्ता नाही, कारण इथं पाणी मारेलच नाही आहे. नुसतं वरच्यावर काम चालू आहे, म्हणजे बोगसगिरी. पहा तुम्ही.
किधर है? नहीं रहे। हाँ? दुकान में तो हम लोग उधर से आए तो नहीं दिखा, तो किधर चले आए? दुकान में एक छोटा सा ग्रेडर पड़ा है बच्चा।
आता समोर आपण पाहतोय येथे बेड तयार करण्यात आलेला आहे आणि हा जो बेड आहे त्या बेडवरती व्यवस्थित बेड काही करण्यात नाही आलेला आहे, कारण पाणी व्यवस्थित मारलेलं नाही आहे. नुसतं वरल्यावर म्हणजे किती निकृष्ट दर्जाचं काम हे अंजनडोहपाशी बी चालू आहे. आणि हे बघा, याला म्हणते GSB म्हणजे बारीक खडी, ती आता आथरल्या जाईन, त्यावरती परत एक लेअर येऊन मुरमाचा थर घेतला जाईन आणि त्याला लेवल केल्या जाईन, त्याला दबाई केल्या जाईन.